स्वाध्याय प्रणेते पूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक राजेंद्र खेर, वाचक स्वर राहुल सराफ, भाग 58वा. सिमिझू गावातून संध्यासमयी पायी फिरायला जाणं म्हणजे एक पर्वणीच असायची. रोज संध्याकाळी पांडुरंग शास्त्री पायी फिरायला जायचे. इंटरनॅशनल फिलॉसॉफिकल कॉन्फरन्सचे सेक्रेटरी डॉक्टर सीन नेगामी हे त्यांच्याबरोबर असायचे. सिमिझू गावी येऊन दाखल झाल्यानंतर हा रोजचाच कार्यक्रम ठरून गेला होता. सिमिझू हे गाव टोकियोपासून 120 किलोमीटर अंतरावर होतं. याच गावी ती विश्व तत्त्वज्ञान परिषद भरवली गेली होती. परिषद सुरू होण्यासाठी अद्याप 2 दिवसांचा अवधी होता. पांडुरंग शास्त्रींच्या दृष्टीनं ती परिषद तिथे येऊन पोहोचल्याबरोबर सुरू झाली होती, कारण रोज ते स्वतः आणि सीन नेगामी चालत दूरवर फिरायला जायचे आणि फिरताना तत्त्वज्ञानावर अथवा धर्मावर चर्चा करायचे. आत्तासुद्धा धर्मावरच त्यांचं बोलणं चाललं होतं. पांडुरंग शास्त्री म्हणत होते, अहो, धर्म म्हणजे शेवटी काय, तर माणसानं घरात किंवा समाजात वावरताना सद्वर्तन करावं म्हणून शिकवण देणारं शास्त्र म्हणजे धर्म. चांगलं वागा म्हणजे धर्मानं वागा. धर्मानं वागलात तर स्वतःचा आणि पर्यायानं समाजाचा उत्कर्ष होतो. आपले किलकिले नेत्र आणखी किलकिले करत डॉक्टर सीन नेगामी म्हणाले, पण लेनिन तर वेगळंच सांगतो. भांडवलदारी समाजातल्या गुलामांना आपल्या मनुष्यत्वाची जाणीवही विसरायला लावणारं तसंच उच्च मानवी जीवनाची आकांक्षा मारून टाकणारं वैचारिक द्रव्य म्हणजे धर्म. पण लेनिन असंही म्हणतो की आपल्याला पटेल तो धर्म आचरणात आणण्याचं संपूर्ण स्वातंत्र्य प्रत्येकाला असलंच पाहिजे. तो पुढे असंही सांगतो की अधार्मिक म्हणजे निरीश्वरवादी बनण्याची मुभाही शासनसंस्थेनं दिली पाहिजे. इथे लेनिनच्या एका विचाराशी मी सहमत नाही. लेनिन निरीश्वरवाद्याला अधार्मिक म्हणतो, पण या दोन संकल्पनांमध्ये बराच फरक आहे. निरीश्वरवादी म्हणजे जो देव मानत नाही तो, अर्थात नास्तिक. पण अधार्मिक म्हणजे ज्यानं नीतिमत्ता सोडली आहे असा. साम्यवादी लोक नास्तिक असतीलही, पण ते अधार्मिक नव्हेत. नास्तिक साम्यवादी माणूस व्यभिचाराला किंवा अनैतिक वर्तणुकीला प्रोत्साहन देईल का? मुळीच नाही. म्हणजेच तो अधार्मिक नाही. धर्माचा मूळ अर्थ आपण जाणून घेतला पाहिजे. त्यांचे विचार डॉक्टर सीन नेगामींना पटले होते. ते म्हणाले, बरोबर वाटतं तुमचं म्हणणं. आज धर्म या शब्दानंच अनर्थ घडवून आणलाय. धर्माचं नाव घेतलं की कित्येकांची डोकी फिरतात, वाटेल ते कृत्य करायला ते धजावतात.
डॉक्टर सीन नेगामींना काय सुचवायचं होतं हे पांडुरंग शास्त्रींच्या तेव्हाच ध्यानात आलं. जपानमध्ये बौद्ध धर्म प्रचलित आहे. तो धर्म बेचिराख करण्यासाठीच अमेरिकेनं हिरोशिमा नागासाकी शहरांवर अणुबॉम्ब टाकले असा कित्येक जपानी लोकांचा समज होता. डॉक्टर सीन नेगामींना तीच गोष्ट सुचवायची होती, परंतु उघडपणानं त्यांना अमेरिकेचं नाव घ्यायचं नव्हतं. अणुसंहारानंतर अमेरिकेनं जपानमध्ये जो प्रचंड पैसा ओतला होता, जपानी माणसाच्या शरीर मनावरच्या जखमांवर अशा तऱ्हेनं फुंकर घालण्याचा प्रयत्न केला होता. शेकडो जपानी माणसांच्या करपून गेलेल्या कातडींवर प्लास्टिक सर्जरी करून अमेरिकेनं त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणला होता. कित्येकांच्या शरीरावरच्या जखमा दूर केल्या होत्या, पण मनावरच्या जखमांचं काय? त्या कोणत्या उपायांनी दूर होणार होत्या? खरं म्हणजे त्या कोणत्याच उपायांनी दूर होणार नव्हत्या. वेळोवेळी अप्रत्यक्षरित्या त्या निरनिराळ्या मार्गानं प्रकट होतच राहणार होत्या. डॉक्टर सीन नेगामींच्या बोलण्यामधूनही त्या गोष्टीचं प्रत्यंतर पांडुरंग शास्त्रींना आलं होतं. तो विषय पुढे वाढवणं त्यांना प्रशस्त वाटलं नाही, म्हणून थोडं विषयांतर करून ते म्हणाले, आमचा वैदिक धर्म हा परिपूर्ण धर्म आहे. वैदिक धर्म ऐहिकाबरोबरच पारलौकिक ज्ञानसुद्धा देतो. आमचं दुर्दैव एवढंच, आमचा हा महान धर्म कुठे पोहोचला नाही. आमच्या श्रीकृष्णानं गीतेमधून एवढं महान तत्त्वज्ञान सांगितलं, पण कुणी तिकडे बघितलंच नाही. धर्माचं महत्त्व श्रीकृष्णाला बरोबर समजलं होतं. गीतेतून अर्जुनाला उपदेश करताना त्यानं एके ठिकाणी म्हटलंय, साधूंचं संरक्षण आणि दुष्टांचं निर्दालन करून धर्माचं संस्थापन करण्यासाठी मी युगायुगात अवतार घेत असतो. सर्वसामान्य माणूस विचारांनी बदलतो, पण उन्मत्त सत्तावान मात्र शस्त्रानंच बदलतो हे त्याला माहिती होतं. त्या अवतारी पुरुषाला कोणती गोष्ट अशक्य होती? किंबहुना साधूंचं संरक्षण आणि दुष्टांचं निर्दालन करण्यासाठी त्याला अवतार घेण्याची काहीच आवश्यकता नव्हती. परलोकात बसून सुद्धा तो ते कार्य करू शकला असता. दुष्ट लोकांना वर बसून नैसर्गिक रीतीनं मारणं त्याला मुळीच अशक्य नव्हतं, पण धर्मसंस्थापना करण्याचं महान कार्य करण्यासाठी त्याला अवतार घ्यावा लागला. असे जे जे अवतार झाले त्यांनी त्यांनी धार्मिकांना मारलं. यज्ञ करणाऱ्या बलिराजाला वामनानं मारलं, शिवभक्त रावणाला रामानं मारलं, वैश्वदेव करणाऱ्या जरासंधाला आणि विष्णुयाग करणाऱ्या दुर्योधनाला श्रीकृष्णानं मारवलं. असं का बरं? कारण धर्म आणि देव त्यांनी स्वतःच्या अहमपोषणासाठी आणि सत्तेसाठी वापरले. बरोबर, पण काय हो, कृष्णाला समाजात भेदाभेद अभिप्रेत होता का? पांडुरंग शास्त्री तेव्हाच उत्तरले, अहो, आमच्या काही निरीश्वरवादी लोकांनी तसंच काही पाश्चात्य संशोधक पंडितांनी विनाकारण तसे आक्षेप घेतले आहेत. मी तर म्हणेन त्यांना श्रीकृष्ण कळलाच नाही आणि श्रद्धाभाव असल्याशिवाय तो कळणारही नाही.
हे लोक राधाकृष्णाच्या प्रेमप्रकरणावर बोट ठेवतात. थोडक्यात सांगायचं तर श्रीकृष्ण हा दुसऱ्यांच्या बायकांशी शरीर संबंध ठेवणारा बदफैली होता अशी टीका ही मंडळी करतात. याचं कारण त्यांनी श्रीकृष्णाचं चरित्र बारकाईनं अभ्यासलेलंच नाही. आमच्याकडे भागवत नावाचं काव्य आहे. त्यामध्ये राधाकृष्णांच्या लीलांविषयी बरीच वर्णनं आहेत, परंतु ते श्रीकृष्णाचं खरं चरित्र नाही. श्रीकृष्णाचं प्रमाणभूत चरित्र म्हणजे हरिवंश. या हरिवंशात राधेचा उल्लेखही नाही. महाभारत हा दुसरा प्रमाणभूत ग्रंथ, त्यामध्येही राधा नावाच्या कोण्या व्यक्तीचा उल्लेख नाही. भागवतात सुद्धा राधा हे रूपक म्हणून आलेलं आहे. आमच्या पुराणांमध्ये लक्षणा रूपकाचा भरपूर वापर आहे. भागवतातही श्रीकृष्ण राधा यांचा लक्षणा म्हणूनच प्रयोग करण्यात आलेला आहे. लक्षणा म्हणजे काय? उदाहरण देऊनच सांगतो. आमच्या पुराणांपैकी एक पुराण आहे स्कंद पुराण. त्या पुराणात शिवपार्वतीच्या रतिप्रसंगाचं वर्णन आहे. त्या वर्णनातून जीवोत्पत्ती कशी झाली ते सांगितलं आहे. हा रतिप्रसंग म्हणजे लक्षणा आहे. शिव म्हणजे आत्मा आणि पार्वती म्हणजे शक्ती. म्हणजेच स्पिरिट आणि मॅटर यांच्या संयोगानं जग निर्माण झालं. सांख्यशास्त्र हेच मानतं. इथे शिव पार्वती हे रूपक बनले आहेत, त्याप्रमाणे राधा ही रूपक आहे. दोघेही बरंच अंतर चालून आले होते. ऑक्टोबर महिन्यातला गारवा वातावरणात भरून राहिला होता. फुलझाडांवर फुललेली रंगीबेरंगी फुलं डौलानं डोलत होती. आकाशातून अंधाराचा पडदा हळूहळू भूमीवर सोडला जात होता. अल्पावधीतच तो फुलांचा खेळ दृष्टीआड होणार होता. त्या अंधुक होत चाललेल्या फुलांवरची दृष्टी काढून पांडुरंग शास्त्री बोलायला लागले. मघाचा मुद्दा पकडून ते म्हणाले, श्रीकृष्णाला समाजात भेदभाव अभिप्रेत होता असं तुम्ही म्हणालात. आता मला खरं सांगा, एक माणूस दुसऱ्या माणसासारखा असतो का? हा भौतिकवाद्यांचा आणि जडवाद्यांचा सिद्धांत झाला. सर्व लोक सारखे असं कसं असू शकेल? तसं झालं तर समाजव्यवस्था राहणंच शक्य नाही. कारण सर्वजण बुद्धिमान झाले तर इतर बुद्धीशी संबंधित नसलेली कामं कोण करणार? साम्यवाद्यांचं हे चुकतं. जे कधीही संभवणार नाही ते मांडण्याचा त्यांचा अट्टहास असतो. श्रीकृष्ण हा अवतारी पुरुष असला तरी तो प्रॅक्टिकल होता. सर्वांची बुद्धी सारखी नसते हे सत्य जाणूनच त्यांनी कामाची विभागणी केली होती. तशी आदर्श समाजव्यवस्था लोकांसमोर मांडली होती. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या परीनं समाजकार्य करत होता. श्रीकृष्णाला असाच एकसंध समाज अभिप्रेत होता. मनातली किल्मिष टाकून जर श्रीकृष्णाची गीता अभ्यासली तर खरं तत्वज्ञान अभ्यासकाला प्रतीत होईल.
एका दमात पांडुरंग शास्त्री बरंच बोलून गेले होते. डॉक्टर सीन गामीही त्यांचं बोलणं ऐकण्यात रंगून गेले होते. श्रीकृष्णाचं तत्वज्ञान जाणून घ्यायची त्यांना उत्सुकता लागून राहिली होती. ते म्हणाले, it's very interesting philosophy. तुमच्याकडून खूप काही जाणून घ्यायला मला निश्चितच आवडेल. अजून 2 दिवस आहेत की, पांडुरंग शास्त्रींनी हसून म्हटलं. संध्याकाळच्या फिरण्यात बरंच बोलता येईल. शिवाय परिषदेतही श्रीकृष्णाबद्दल बोलावंच लागेल. श्रीकृष्णाचं तत्वज्ञान समजावल्याशिवाय मी इथून मुळीच हलणार नाही. डॉक्टर सीन गामी जवळपास डोळे मिटूनच हसले. काही वेळातच ते दोघेही हॉटेलजवळ येऊन पोहोचले. हॉटेलमध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपला चालण्याचा वेग कमी करून पांडुरंग शास्त्री म्हणाले, भावी काळासाठी माझ्याकडे काही योजना आहेत आणि त्या मी राबवतो आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सर्व माणसं सारखी नसतात. ज्ञान, द्रव्य, जाती अशा गोष्टींमुळे समाजात भेदभाव निर्माण झालेला असतो. भेदाभेदांमुळे सरसहा सर्व लोक एकत्र येत नाहीत. अर्थातच त्यांच्यामध्ये विचारांची देवाणघेवाण होत नाही. ती होण्यासाठी आम्ही ठराविक दिवशी एक तासभर एकत्र येत असतो. तो तास देवाचा मानतो. Appointment with God. त्या एका तासात प्रत्येकानं आपापला पेशा, प्रतिष्ठा, पद, पोटजात या साऱ्या गोष्टी उमऱ्याबाहेर ठेवायच्या असतात आणि देवाच्या सहवासात एकमेकात मिळून मिसळून मांडीला मांडी लावून बसायचं असतं. त्या एका तासापुरते भेदभाव विसरायचे असतात. वर्षानुवर्ष अशी एकत्र येण्याची सवय जडली म्हणजे जातीभेदाच्या शृंखला आपोआप गळून पडतील असा मला विश्वास वाटतो. वा, कल्पना फार सुरेख आहे. कल्पना नाही, हळूहळू ते सत्यात उतरतं की नाही ते बघा. आपली मान तुकवून आणि डोळे किलकिले करून डॉक्टर सीन ने गामी पुन्हा मनसोक्त हसले. मग म्हणाले, तुम्ही कोणताही शब्द पडू देणार नाही. परिषद तुम्ही चांगलीच गाजवणार असं दिसतंय. दोघेही पुन्हा मनापासून हसले आणि त्यांनी हॉटेलमध्ये प्रवेश केला. देह झाला चंदनाचा. लेखक राजेंद्र खेर. वाचक स्वर राहुल सराफ.